काल रात्रीपासून चालू असलेल्या पावसामुळे मखमलाबाद ते क्रांतीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचून रस्त्याला नदी नाल्याचे स्वरूप आलेले आहे. या ठिकाणी अनेक दुचाकी बंद पडलेल्या आहेत, तर अनेकांचे या ठिकाणी अपघात देखील झालेले आहेत. दरम्यान नाशिक महानगरपालिकेने ताबडतोब या ठिकाणी पाणी साचणार नाही व नाल्याचे स्वरूप येणार नाही यासाठी काळजी घेणे महत्त्वाचे आहे. मखमलाबादकडे जाण्यासाठी हा एकमेव चांगला रस्ता आहे.
गेल्याने गाडी बंद पडली का?
बघा, या या वाहनधारकाची गाडी बंद पडलेली आहे.